नमस्कार, मी रेणुका. बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला अत्यंत महत्त्वाची बातमी ती म्हणजे Rhea Chakrabortyची आता सीबीआयकडून चौकशी सुरू झाल्याचं कळतंय. पावणे अकराच्या सुमारास रिया तिथे पोहोचल्याचं कळतंय आणि पोहोचण्याआधी रियाकडून माध्यमांना चकवा देण्याचा प्रयत्न झाला असं कळतंय, कारण इथे पोहोचण्याआधी वांद्रे वरळी सीलिंकपर्यंत जाऊन गाडीनं तिथे तिच्या गाडीनं युटर्न घेतला आणि त्यानंतर तिने कलिनातल्या DRDO गेस्ट हाऊस तिनं गाठलं अशी देखील माहिती कळते. त्यामुळे आत्ताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी, रिया सोबत तिचे वडील इंद्रजीत देखील आता उपस्थित आहेत असं कळतंय आणि रियाकडून आता माध्यमांना चकवा देऊन ती आता DRDOच्या ऑफिसमध्ये पोहोचलेली आहे. आताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी, Rhea Chakrabortyची सीबीआयकडून आता चौकशी सुरू झालेली आहे. अधिक माहिती घेणार आहोत विवेक कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. विवेक, आताच्या क्षणाचे काय काय अपडेट्स?
रेणुका, खरं तर सीबीआयचे सगळे अधिकारी इथे आले होते. चार टीम सीबीआयच्या या DRDOच्या गेस्ट हाऊसला पोहोचलेल्या होत्या आणि त्यामुळेच ही कुणकुण लागली होती की Rhea Chakrabortyची आज चौकशी होऊ शकते. काल तिचा भाऊ शौविक चक्रवर्तीची देखील चौकशी झालेली होती आणि त्यामुळे Rhea Chakrabortyची चौकशी आज होणार हे जवळपास निश्चित झालं होतं. आणि त्यानंतर Rhea Chakrabortyने खरं तर मीडियाला चकवा द्यायचा प्रयत्न केला, पण मीडियाला जरी चकवा दिला असता तरी सीबीआयला देता येणार नाही, ज्या सेंट्रल एजन्सीज आहेत त्यांना देता येणार नाही, त्यांच्या प्रश्नांची उत्तरं तिला द्यावी लागणार आहेत. नीरज सिंग असेल, शौविक चक्रवर्ती असेल, केशव असेल, सिद्धार्थ पिठानी असेल, या सगळ्या लोकांना देखील सीबीआयच्या गेस्ट हाऊसला बोलवलेलं आहे. त्यांची देखील चौकशी होणार आहे. आतापर्यंत गेल्या आठवड्यापासून सीबीआयने जी काही चौकशी केली त्याची पडताळणी केली जाणार आहे. त्याबरोबरच रियाला तिच्या या सगळ्या केसबद्दल काय सांगायचं आहे ते देखील खूप महत्त्वाचं आहे, कारण आठ जूनला ती सुशांत सिंग राजपूतच्या घरातून बाहेर पडली होती. त्यानंतर केवळ एक एस एम एस सुशांत आणि तिच्या दरम्यान झालेला होता. त्यानंतर तिने सुशांतचा नंबर ब्लॉक केलेला होता. सुशांतने नंतर तिचा भाऊ शौविक चक्रवर्तीशी संपर्क एकदा एस एम एसद्वारे साधलेला होता. त्यानंतर तिचा सहा दिवसात संपर्क नव्हता. त्यासोबतच ड्रग अँगल आहे त्यातला महत्त्वाचा. रियाचं असं म्हणणं आहे की त्याला मेंटल हेल्थचा इश्यू होता आणि त्यामुळे डॉक्टरनी जी काही औषधी दिली होती तीच ती दिली जात होती. पण तिने हे देखील आता जाहीररित्या मान्य केलेलं आहे की सुशांत सिंग राजपूत हा गांजाचं सेवन करायचा, त्याला जसं व्यसन होतं, आपण त्या व्यसनापासून त्याला दूर करण्याचा प्रयत्न केला, मात्र सुशांत सिंग स्वतःला जे योग्य वाटेल तेच ते करत होता. पैशाच्या बद्दल तिने म्हटलेलं आहे की तिला सुशांत सिंग राजपूतकडून कुठलेही पैसे मिळाले नाही आहेत, कारण बिहारमध्ये जी एफ आय आर झालेली आहे त्याच्यावरून ही केस खरं तर सीबीआयकडे गेलेली आहे. त्या एफ आय आरमध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की सुशांत सिंग राजपूतला आत्महत्या करण्यासाठी तिने प्रवृत्त केलं, अबेटमेंट टू सुसाईड असं तिच्यावर मुळात कलम लावण्यात आलेलं आहे. त्यासोबतच तिने काही आर्थिक गैरव्यवहार केलेले आहेत असा देखील आरोप या एफ आय आरमध्ये करण्यात आलेला आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींची चौकशी होणार आहे. मुळात रियानी आठ जूनला जेव्हा सुशांत सिंगचं घर सोडलं त्यानंतरच्या मधल्या सहा दिवसांमध्ये काय झालं याच्याबद्दलची माहिती सीबीआयच्या टीमने सिद्धार्थ असेल, केशव असेल, नीरज सिंग असेल या सगळ्यांकडून घेतलेली आहे. पण सुशांतची मानसिक स्थिती नेमकी कशी होती, सुशांतबद्दल तिने जे काय खुलासे केलेले आहेत किंवा तिने म्हटलं की आमच्यामध्ये आर्थिक व्यवहार किंवा गैरव्यवहार कुठलेही झालेले नाही आहेत, हे जे त्याचे दावे आहेत त्याबद्दल आता सीबीआय चौकशी करणार आहे. त्यासोबतच ती ज्या डॉक्टरांचा उल्लेख करत आहे, मेंटल हेल्थचा इश्यूचा उल्लेख करते आहे, कुठले डॉक्टर त्याच्यावर उपचार करत होते, त्यांनी काय गोळ्या दिल्या होत्या, काय मेडिकेशन दिलं होतं, या सगळ्या दरम्यान तिचा रोल काय राहिलेला आहे याची देखील माहिती घेतली जाणार आहे. त्यामुळे rhea chakrabortyची चौकशी कधी होणार याची सगळ्यांना उत्सुकता होती आणि त्याच्यातून बाहेर काय पडेल याची सगळ्यात जास्त खरं तर सगळ्यांना उत्सुकता आहे. त्यामुळे rhea chakraborty आता सीबीआयच्या गेस्ट हाऊसमध्ये पोहोचलेली आहे. तिच्याकडून जी काही माहिती मिळेल आणि इतरांनी जी काही माहिती दिलेली आहे त्याची पडताळणी केली जाईल, ती क्रॉस एक्झाम ज्याला म्हणतात तसं ते केलं जाईल आणि त्यानंतर यातून सत्य बाहेर होऊन ही आत्महत्या आहे की हत्या आहे, यात कुठल्या कारणामुळे सुशांत सिंग राजपूतला आपला जीव द्यावा वाटला याची देखील माहिती समोर येणार आहे. त्यामुळे गेल्या अनेक महिन्यांपासून खरं तर या गोष्टीवरचा पडदा आता उठेल अशी अपेक्षा आहे, कारण ईडी यातले आर्थिक गैरव्यवहार काही झाले का, मनी लॉन्ड्रिंग काही झाले का याची माहिती घेते आणि गौरव आर्य आणि गौरव आर्य आणि rhea chakraborty यांच्या दरम्यान जे काही व्हॉट्सअप चॅट समोर आलेलं आहे त्यातून ड्रग्सचा काही अँगल समोर येतोय का, त्याच्यातून काही माहिती येते, कारण त्या केसमध्ये देखील एन सी बीनं rhea chakraborty विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामुळे तीन मोठ्या एजन्सीज केंद्र सरकारच्या या गोष्टीचा सगळा तपास करत आहेत आणि त्यातून सत्य समोर येईल अशी सगळ्यांची अपेक्षा आहे. रेणुका
निश्चितच विवेक, आणि आपण बघतोय की या म्हणजे DRDOच्या ऑफिसच्या इथे पोहोचण्याआधी देखील ती माध्यमांना चकवा देऊन थोडासा एक वळसा घालून तिथे पोहोचली होती, जेणेकरून माध्यमांशी माध्यमांशी थेट संपर्क तिला कदाचित टाळायचा असेल किंवा तो प्रेझेन्स तिला नको वाटत असेल. आणखीन काही माहिती कळू शकते का की रियासोबत ज्यांची आणखीन चौकशी होणार आहे त्यांच्यापैकी आता तिथे कोणी पोहोचले याबद्दल काही सांगू शकाल?
रेणुका सिद्धार्थ बिटानी जो सुशांत सिंग राजपूतचा रूम पार्टनर होता, सॅम्युअल मिरांडा जो त्याचा अकाउंटंट होता, केशव जो त्याच्या घरी काम करायचा, नीरज सिंग जो त्याचा कुक होता, ही सगळी लोकं आणि शौविक चक्रवर्ती रियाचा भाऊ, ही सगळी लोकं आलेली आहेत. कारण ही सुशांत सिंगच्या ज्याला म्हणतो आपण डेली रुटीनशी जोडल्या गेलेली माणसं होती. रिया तर त्याच्यासोबत राहत होती, शौविक सुद्धा त्याच्या खूप क्लोज होता. कारण रियाने देखील असा खुलासा केलेला आहे की युरोप ट्रिपवर हे जेव्हा दोघं गेले होते, कपल म्हणून जेव्हा गेलेले होते, त्यावेळेस शौविक हा सुशांतच्या इतका जवळ होता की त्यांनी त्याला बोलवून घेतलेलं होतं. आणि एवढंच नाही तर त्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या तीन ज्या कंपन्या स्थापन केल्या होत्या त्यात संचालक म्हणून शौविक देखील आहे. त्यामुळे या सगळ्यांचे वैयक्तिक संबंध होते, आर्थिक हितसंबंध होते आणि सुशांत सिंग राजपूतची नेमकी मेंटल हेल्थ कशी होती, त्याला कसे काही जे इश्यूज होते त्याची देखील माहिती या सगळ्यांना असणार आहे, कारण हे लोक त्याच्या सानिध्यात होते, त्याच्याबरोबर राहत होते. त्यामुळे या सगळ्यांनी जी माहिती दिलेली आहे त्यानंतर त्याच्या घरी ज्या गोष्टी आढळून आलेल्या आहेत, मुंबई पोलिसांनी जो तपास केलेला आहे त्या सगळ्या गोष्टींची पडताळणी आता सीबीआय करणार आहे. आणि या सगळ्यांच्या काही सांगण्यामध्ये विसंगती आहेत का, डिस्क्रिपन्सीज काही आहेत का या सगळ्यांच्या सांगण्यामध्ये, ते देखील पडताळून बघणार आहे. त्यामुळे आता रियाची आज चौकशी सुरू झालेली आहे. आपण बघतो की शौविक आणि रिया, म्हणजे शौविकची चौकशी काल सुरू झाली आणि रियाची चौकशी आज होते आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त इतर सगळ्या लोकांची जवळपास एक आठवडाभर झाले सातत्यानं चौकशी केली जाते. दोन वेळा या सगळ्या लोकांना सुशांतच्या घरी नेण्यात आलं होतं आणि तिथं नेमका तो प्रसंग काय घडला असेल, तेरा आणि चौदा तारखेला विशेषतः काय घडलं होतं याची माहिती घेतली जाते. आठ ते चौदा या दरम्यान सुशांत सिंग राजपूत कोणाकोणाच्या संपर्कात होता, तो काही तणावाखाली होता का, फायनान्शियल काही इश्यूज होते का, करिअर विषयीचे काही इश्यूज होते का, या दरम्यान त्यांनी काही गांजा किंवा इतर काही ड्रग्सचं सेवन केलं होतं का, या सगळ्या गोष्टींची माहिती त्याच्या बरोबर जी लोकं होती, त्याच्या आसपासची जी लोकं होती त्यांच्याकडूनच मिळणार आहे. आणि म्हणूनच या सगळ्यांना आता एकत्रित आणलं जात आहे. आणि आपल्याला याच्यावरून गांभीर्य समजू शकेल की सगळे सीबीआयचे अधिकारी आज इथं आलेले आहेत, कारण रोज सीबीआयच्या टीम्स असायच्या, त्या वेगवेगळ्या ठिकाणी जायच्या. काही लोक हे वांद्रे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तिकडची काही माहिती घ्यायचा प्रयत्न करायचे, आर्थिक काही अँगल यातला होता त्याची माहिती करण्याचा प्रयत्न केला गेला होता. या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या ठिकाणाहून केल्या जात होत्या. मात्र सीबीआयच्या सगळ्या टीम या आज सीबीआयच्या गेस्ट हाऊसमध्ये आहेत आणि हे सगळं जण मिळून चौकशी करणार आहेत. कारण या सगळ्या अधिकाऱ्यांनी देखील जो वेगवेगळा तपास केलेला आहे त्याची काही साखळी एकत्र जोडल्या जाते का आणि त्याच्यातून काही सत्य किंवा अजून काही माहिती एकत्र येते का हे बघावं लागेल. पण आज रियाची चौकशी होईल आणि ती कसून चौकशी होईल असं आपल्याला कळतं आहे. छोट्यातल्या छोट्या गोष्टी ह्या तिला विचारल्या जातील. आतापर्यंत सिद्धार्थ पिठानी असेल, केशव, नीरज सिंग, सॅम्युअल मिरांडा ह्या सगळ्यांनी जी काही माहिती दिली असेल त्या माहितीच्या आधारे देखील रिया सिंगला, रिया चक्रवर्तीला काही प्रश्न विचारले जातील हे देखील आपल्याला कळत आहे. रेणुका.
निश्चितच आपण बघतोय आत्ताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी, रिया आता चौकशीसाठी DRDOच्या गेस्ट हाऊसला पोहोचलेली आहे आणि आताचे सगळे अपडेट्स आपण आता जाणून घेतोय आणि यासाठी रिया तिथे पोहोचली आहे. त्याचबरोबर पडताळणी केली जाणार आहे आतापर्यंतच्या विधानांची आणि जसं आता विवेक सांगताय त्याप्रमाणे आपण बघतोय की सीबीआयचे सगळे अधिकारी जे आतापर्यंत विविध ठिकाणी तपास करत होते ते आता सगळेजण या DRDO गेस्ट हाऊसमध्ये सध्या आहेत. विवेक, आतापर्यंत या तपासातले टप्पे देखील आता आपण बघूयात, कारण याआधी ती सुशांतच्या जवळचे लोक असतील, आता तर रियाचा रियाची चौकशी होते, पण त्या आधी देखील कोणाकोणाची चौकशी झाली होती?
रेणुका, अगदी सुरुवातीपासून या प्रकरणाचं जर पाहायचं झालं तर सुरुवात जेव्हा झाली त्यावेळेस असं म्हणण्यात आलं होतं की त्याला काही मेंटल हेल्थ इश्यू होते सुशांत सिंग राजपूतला, त्याला तो एकटा पडला होता, अशा पद्धतीची चर्चा सुरू झाली. त्यानंतर नेपोटिझमचा अँगल आला होता, त्यावर देखील खूप चर्चा झाली की सुशांत सिंग राजपूत हा उमदा कलाकार होता, त्याचे सिनेमे चांगले असायचे, त्याचा परफॉर्मन्स चांगला असायचा, मात्र बॉलिवूडमधल्या काही ठराविक लोकांमुळे त्याला योग्य ती संधी मिळत नव्हती. काल रिया चक्रवर्तीने जो इंटरव्ह्यू दिला त्यात देखील तिने या गोष्टीचा उल्लेख केलेला होता की चांगला परफॉर्मन्स देऊन सुद्धा सुशांत सिंग राजपूतला ही खंत होती, याच्याबद्दलची नाराजी होती किंवा राग होता की त्याला कुठल्या अवॉर्ड फंक्शनमध्ये नॉमिनेट केला जात नाहीये, ही गोष्ट देखील त्याला त्रास देत होती असं देखील रियाने स्पष्ट केलेलं आहे. त्यानंतर यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आला तो म्हणजे सुशांत सिंग राजपूतच्या कुटुंबियांनी बिहारमध्ये एफ I R दाखल केला आणि त्यात त्यांनी म्हणलं की सुशांत सिंगनी आत्महत्या करण्यासाठी त्याला प्रवृत्त करण्यात आलं होतं आणि त्यांनी याच्यात नाव घेतलं होतं ते rhea chakrabortyचं. त्यासोबतच सुशांत सिंग राजपूतचे पैसे हे rhea chakrabortyने स्वतःसाठी वापरले, आर्थिक गैरव्यवहार झाला, मनी लॉन्ड्रिंग झाली असा देखील आरोप त्यांच्या एफ I आरमध्ये नोंदवण्यात आला होता. त्यानंतर आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र सरकार विरुद्ध बिहार सरकार असा संघर्ष उभा राहिला होता. सुप्रीम कोर्टाने त्यानंतर सांगितलं की ही केस सीबीआय तपास करेल. अर्थात त्यांनी महाराष्ट्र पोलीस, मुंबई पोलिसांच्या तपासात कुठलीही त्रुटी सांगितलेली नव्हती, ही सगळ्यात एक महत्त्वाची बाब आहे. त्यानंतर सीबीआयनं एक एक करून चौकशी करायला सुरुवात केली. सिद्धार्थ पिठानी असेल, केशव असेल, नीरज सिंग असेल, सॅम्युअल मिरांडा असेल किंवा मग काल सौरभ शौविक चक्रवर्ती असेल, या सगळ्यांकडून एक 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 माहिती सीबीआयने घेतली. सुशांत सिंगच्या घरी जाऊन कधीतरी त्यांनी माहिती पडताळून करण्याचा प्रयत्न केला. तिथं त्याचं त्या दिवशी सुशांत सिंगने आत्महत्या केल्यानंतर काय झालं असेल याचं एक नाट्य रूपांतर करून सीबीआयने तशी माहिती घेतली. दुसऱ्या दिवशी देखील जवळपास तीन साडेतीन तास ही सगळी मंडळी तिथं गेलेली होती आणि त्यांनी त्या जागेची पुन्हा एकदा पाहणी केली आणि ह्या दोन तीन लोकांनी जे काही सांगितलेलं आहे त्याचा क्रॉस चेक करण्याचा प्रयत्न सीबीआयने केला. यावेळेस त्यांच्यासोबत फॉरेन्सिकची देखील टीम होती आणि त्यानंतर गेले चार ते पाच दिवस साधारणतः या सगळ्या लोकांना सातत्यानं सीबीआयच्या गेस्ट हाऊसमध्ये साधारणतः सकाळी नऊ वाजता बोलवलं जायचं आणि रात्री उशिरापर्यंत यांची चौकशी व्हायची. दिवसा जवळपास दहा ते बारा तास यांची चौकशी व्हायची आणि त्याच्यातून आलेली माहिती त्याच्यानुसार त्यांनी शौविक चक्रवर्तीला बोलवलं आणि शौविक चक्रवर्तीला बोलवल्यानंतर असं म्हटलं जात होतं की लॉजिकल तसं पुढचा टप्पा असा आहे की rhea chakrabortyला बोलवलं जाईल.
हम्म
खरं तर रियानं ही सीबीआयची चौकशी होण्याआधीच प्रसारमाध्यमांकडे आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. आता सीबीआयच्या प्रश्नांना तिला उत्तर द्यायचे आहेत. रेणुका.
निश्चितच आपण बघतोय की जसं आपल्याला विवेक सांगताय त्याप्रमाणे आता रिया तर तिथे पोहोचली आणि तिच्या चौकशीला आता सुरुवात होते. आताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी, रियाची उलट तपासणी देखील आता सीबीआय कडून केली जाणार आहे. पण या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे देखील आता आपल्या सोबत आहेत. अजित, आपण बघतोय की सीबीआय कडून जसं आपण काही दिवसांपासून म्हणत होतो की आता रियाची देखील चौकशी होऊ शकते आणि आता रिया तर सीबीआय चौकशीसाठी तिथे दाखल झाली आहे, पण एरवीचा तपास, यंत्रणांचा तपास आणि सीबीआय जेव्हा इतक्या मोठ्या प्रकरणात तपास करत असते यातला फरक काय असतो किंवा एक मोठी एजन्सी म्हणून त्यांच्या तपासाचं नेमकं सूत्र कसं असतं?
अगदी बरोबर आहे रेणुका. सर्वात आधी मी हे सांगेन की सर्वात सर्वात आधी मुंबई पोलिसांनी rhea chakraborty चौकशी केली होती तेव्हा फक्त ती सुशांतची गर्लफ्रेंड म्हणून चौकशी केली होती. त्यानंतर ईडीने तपास केला होता किंवा ईडीने ती चौकशी केली होती, त्यावेळी तिनं सुशांतच्या कंपन्यांमध्ये हेरफार का केलेला आहे किंवा तिच्यावर जो आरोप लावण्यात आलेला त्यावर चौकशी होती. आणि पहिल्यांदा rhea chakraborty जी चौकशी होणार आहे ती म्हणजे या प्रकरणातील एक आरोपी म्हणून चौकशी होणार आहे, कारण का rhea chakrabortyवर सीबीआयने जो एफ I R दाखल केलेली आहे त्यामुळे ती प्रमुख आरोपी म्हणून नाव आहे. आत्महत्यास प्रवृत्त करणे त्याचबरोबरीनं आत्महत्येत जबाबदार ठरणे अशा देखील त्या आरोप तिच्या तिच्यावरती लावण्यात आलेले आहेत. तर आपण पाहिलं तर Rhea Chakrabortyची आजची चौकशी जी आहे ती ती खूप मोठ्या प्रमाणात होऊ शकते. बडे अधिकारी आणि राऊंड the table ही चौकशी होऊ शकते. यामध्ये रियाला ती सुशांतच्या आयुष्यामध्ये कधी आली, कशी आली, काय ते क्षण होते, त्यानंतर त्यांची ओळख कशी झाली, तुम त्याचा आधी प्रेमसंबंध होतं, मग तू त्याच्या आयुष्यामध्ये का आली, आधीची त्याची गर्लफ्रेंड होती आणि नंतर तू आल्यानंतर काय नेमकं सुशांतमध्ये बदल झाले, सुशांतच्या कंपन्या स्थापन करताना तुझ्या घरच्या लोकांनाच तू घेतलेला आहेस, पण सुशांतने डाय त्याच्या त्याच्या डायरीमध्ये लिहिलं होतं की त्याची बहीण असेल, वडील असेल किंवा भाऊ असेल किंवा त्याचे नातेवाईक असतील यांना कुठल्या कुठल्या पदावर तो ठेवेल, हे सगळं लिहिलेलं होतं. हे असून सुद्धा मग तुझेच फक्त परिवारचे लोक जे आहेत ते सुशांतच्या कंपन्यांवरती कसे आहेत. याही पुढे जाऊन आठ जूनच्या रात्री नेमका काय वाद झाला, युरोप टूरमध्ये तुम्ही गेला होता तेव्हा काय झालं, वारंवार मध्यंतरी सुशांत जो आहे तुझं तुझं भांडण झालं होतं, फक्त आठ जूनला नाही तर याच्या आधी तीन वेळा भांडण झालं होतं, त्याची कारणं काय होती, सुशांतवर तू तू काळी जादू केलेली आहे, त्याला तू घाबरत होतीस असा आरोप त्याच्या परिवाराकडून करण्यात आलेला आहे, असं देखील तिला विचारण्यात येईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोन दिवसापूर्वी जो तिच्या नवीन आरोप लावला गेला आहे की ती सुशांतला ड्रग्ज देत होती, ती स्वतः ड्रग्ज घेत होती, ड्रग्ज तस्करांशी ती संबंधित होती. त्याचबरोबरीनं आठ जूनच्या रात्री नेमकं काय घडलं, सुशांतची माहिती तुला कशी, सुशांतच्या आत्महत्येची माहिती तुला कशी मिळाली, मॉर्च्युरीमध्ये तुला जायला जायला त्या ठिकाणी परवानगी कोणी दिली. त्याचबरोबरीनं या सगळ्या घटनेमध्ये सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे आता तिच्यावरती जो आरोप होतोय ड्रग्सचा, त्या बाबतीत देखील महत्त्वाची चौकशी होऊ शकते. म्हणजे एकंदर जर पाहिलं तर याआधी ईडीनं आणि मुंबई पोलिसांनी ती चौकशी केलेली आहे, त्यामध्ये ती एक गर्लफ्रेंड आणि फक्त एका आर्थिक बाबतीमध्ये ती चौकशी केली गेलेली आहे. मात्र सीबीआय तिची चौकशी करणार आहे ती म्हणजे प्रमुख आरोपी म्हणून चौकशी करणार आहे. त्यामुळे नक्कीच रिया करता हे सगळं अडचणीचं असणार आहे आणि या सगळ्यामध्ये रिया कशा पद्धतीची उत्तर देते हे देखील महत्त्वाचं ठरणार आहे. पण आणखीन एक महत्त्वाची माहिती समोर आली ती म्हणजे काल शौविक चक्रवर्तीची जवळपास पंधरा ते वीस तास चौकशी झाली आणि या चौकशीमध्ये त्याने सीबीआयला नेहमीप्रमाणेच जसं ईडीला त्यांनी उत्तरं दिली होती त्यामुळे वारंवार त्यांना चौकशीला बोलवावं लागत होतं की कुठल्याही प्रश्नांची उत्तरं विचारली तर हे मला माहीत नाही, याच्याशी माझा संबंध नाहीये, हे मी ऐकलेलं कधी ऐकलेलं नाहीये, हे मी कसं सांगू शकतो, माझ्याशी सगळा संबंध नाहीये, अशी उडवाउडवीची उत्तरं दिलेली आहेत. त्यामुळे बराच वेळ आणि बरेच बराच तास जे आहे ती शौविक चक्रवर्तीची चौकशी सुरू आहे. म्हणजे त्या सगळ्यांना कोणीतरी ट्रेनिंग दिलंय का की ज्या तपास यंत्रणा आहेत त्यांना कशा पद्धतीनं उत्तरं द्यायची किंवा कशा पद्धतीनं त्यांच्या प्रश्नांची उत्तरं टाळायची, असे काही प्रश्न समोर आले की ज्या प्रश्नाला तुम्हाला अडचण.
पण अजित, या सगळ्यामध्ये आता जर आपण बघत असू तर शोविकचे चौकशीतले मुद्दे असतील किंवा रियानं सातत्यानं म्हटलं होतं, तिने काल एक इंस्टाग्रामवर फोटो एक व्हिडिओ शेअर केला होता की कशा रीतीनं तिच्या वडिलांना त्रास होतो हे सगळं तिने सांगितलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परवा रात्री आणि काल दिवसभरात तिने प्रसारमाध्यमांना दिलेले जे सगळे इंटरव्ह्यूज होते या सगळ्यामधून या सगळ्या केसमधल्या या सगळ्या प्रकरणामध्ये तिने देखील तिची बाजू मांडण्याचा प्रयत्न केलाय. या सगळ्याबद्दल काय चर्चा आहे, कारण गेल्या काही वर्षांपासून तू क्राईम बीट कव्हर करतोय, ही अत्यंत हाय प्रोफाईल केस आहे. तिच्या कालच्या इंटरव्ह्यू नंतर कशा पद्धतीच्या रिॲक्शन्स येतात. एकीकडे आपण म्हणू शकतो की तीच विलन ठरवलं जात होतं किंवा तिलाच आपण म्हणू शकतो की नावं ठेवली जात होती, पण एकीकडे तिने देखील आता तिची बाजू मांडण्याचा प्रयत्न केलाय. या सगळ्याचा या केसवर कसा प्रभाव नाही म्हणता येणार आपल्याला, पण या अँगलनी कसा विचार केला जातो?
नक्कीच सिने जगतामध्ये काम करणारे ही मंडळी आहेत, प्रत्येक वेळी आपणच लीड रोलमध्ये आहोत असं यांना वाटत असतं. त्यामुळे सुरुवातीला या सगळ्या तपास यंत्रणांना, प्रसारमाध्यमांना टाळणारी, त्यांच्यावर टीका करणारी, त्यांच्या बाबतीमध्ये इंस्टाग्रामवरती किंवा विविध ठिकाणी वेगवेगळ्या पोस्ट करणारी Rhea Chakrabortyला जेव्हा आज आरोपी म्हणून सीबीआयच्या समोर जेव्हा हजर राहायला लागलेलं आहे तेव्हा तिला कळलं असेल की नेमकं या सगळ्या मागे कशा पद्धतीनं चौकशी होत असते. तर आपण पाहिलं तर तिला सीबीआयनं आज चौकशी करता बोलवलं होतं, सकाळी साडेदहा वाजता चौकशी करता बोलवलं होतं. या आधीच तिनं सर्व ज्या प्रसारमाध्यमं आहेत वेगवेगळी त्यांना त्यांनी इंटरव्ह्यू दिलेले आहेत. याच्यावरून तिला एक लक्षात आलं होतं की सुरुवातीला आपण ज्या प्रसारमाध्यमांना टाळत होतो, ज्यांच्या आरोपांना आपण उत्तर देणं टाळत होतो, ज्यांच्यावरती आपण सोशल मीडियावरती टीका करत होतो, त्याच प्रसारमाध्यमांच्या मार्गाने आपण आपली बाजू मांडली तर योग्य राहील. कारण का तपासामध्ये आतमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी आपण काय जबाब देतोय किंवा अधिकारी आपल्याकडून सत्य उकळतील का, आणि ते सत्य बाहेर आल्यानंतर आपल्याला आपण किती जरी इंटरव्ह्यू दिले तरी कोणी ऐकणार नाही. त्याआधीच हे सगळे इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू तिने दिलेले आहेत. म्हणजे कुठे ना कुठेतरी प्रसारमाध्यमांचा देखील वापर करून सध्या जे प्रकरण सुरू आहे.
अगदी बरोबर आहे. त्यामुळे रियानं प्रसारमाध्यमांशी संवाद साधलाय. अजित आणि विवेककडून आपण याबद्दलची सातत्यानं माहिती घेत राहणार आहोत, कारण रिया आता DRDO गेस्ट हाऊसला पोहोचली आहे आणि तिच्या चौकशीला आता सुरुवात झालेली आहे. या बातमीचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत, पण एक ब्रेक घेऊन परत येऊयात. पहा फक्त News eighteen Lokmat.